जव्हार येथे गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. जनता दरबाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गेल्या पाच ते सहा दिवसापासून पालघर जिल्ह्यात रेड अलर्ट, शाळांना तीन दिवस सुट्ट्या. जव्हार तालुक्यात मुसळधार पाऊस. सतत चार ते पाच दिवसापासून जिल्ह्यात तालुक्यात सर्वा सर्वीकडे मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी रस्त्यावरून चार ते पाच फूट पाणी असल्यामुळे रस्ते बंद. पालघर जिल्ह्यात भयानक वातावरण, सर्वीकडे अतिशय बिकट परिस्थिती. अशा भयानक वातावरणामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री जव्हार जनता दरबारात सामान्य व गोरगरीब आदिवासी नागरिकांच्या समस्या अडचणी दूर करण्यासाठी नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी पालकमंत्री वेळेवर हजर होते. भयानक वातावरण, मुसळधार पाऊस, तालुक्यात आदिवासी बहुल भागात काही ठिकाणी रस्ते बंद असून सुद्धा या जनता दरबारात एकशे पन्नास अर्ज व निवेदन देऊन नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जनता दरबारात आमदार हरिश्चंद्र भोये, पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख तसेच जनता दरबारामध्ये नागरिकांच्या तक्रारी अर्जाचे निवारण करण्यासाठी पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, अपर जिल्हाधिकारी पालघर, मुख्याधिकारी जिल्हा परिषद पालघर, वनविभाग अधिकारी तसेच जिल्ह्यातील सर्व कार्यालय प्रमुख अधिकारी उपस्थित होते. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
आजच्या जनता दरबार कार्यक्रमासाठी आपल्या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचबरोबर वनमंत्री सन्माननीय गणेशजी नाईक साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. यांच्या समवेतच विक्रमगड मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय हरिश्चंद्र.
बघितलं तिथं दरबार म्हणजे टोकन संपले तरी दरबार सगळा पूर्ण भरलेला आहे. शासकीय अधिकारी आलेले असतील, जे औषधाचे साठे पण व्यवस्थित असतील. आता शाळा जरी चालू असल्या तरी शाळेच्या भोवतालचा गवत काढून टाकायची भूमिका घ्या, जेणेकरून तिथे साप वर्गात जाणार नाहीत. इलेक्ट्रिक अजून सुद्धा पाऊस पंधरा सप्टेंबर पर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे, हे लक्षात घेता वीजच्या कुठल्याही प्रवाहामुळे एखाद्या विद्यार्थ्याला, आपल्या शिक्षकाला कसलाही त्या ठिकाणी शॉक लागून त्याचा मृत्यू होता का? आणि आता गणपतीचा कालखंड आहे, गावचे रस्ते सुद्धा जितके शक्य असतील तेवढे त्या ठिकाणी ज्याला युजेबल, म्हणजे आता ही काय वेळ आर एम सी करण्याची किंवा डांबरीकरण करण्याची नाही, परंतु जसं मगाशी मी पीडब्ल्यू डीच्या सुप्रिटेंडेंट इंजिनियरला सांगितलं की वाडा मनोर आणि वाडा ठाणे या रस्त्याकरता माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंशी मी स्वतः बोलून त्यांनी सांगितले मी स्पेशल विशेष निधी देऊन तो रस्ता तयार करण्याची भूमिका घेतलेली आहे.
शेवटी हा जिल्हा आपला सगळ्यांचा आहे. धर्म, जात, पंथ आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन आपण शेवटी आपल्या जिल्ह्यावर प्रेम केलं पाहिजे. आणि शासकीय यंत्रणेनं सतर्क राहा, लोकप्रतिनिधींनी सतर्क राहा. आता आजचे हे सगळे घेतलेली निवेदनं जवळजवळ म्हणजे एकशे एकतीस निवेदनं लेखी रजिस्टर आलेले आहेत आणि वीस पंचवीस असे ऑफ the record आले, दीडशे, आणि त्याच्यामध्ये कॉमन प्रश्न तेच आहेत. सगळ्यात मोठा या जिल्ह्यातला मागच्या कालखंडात झालेला एकूण भ्रष्टाचार जलजीवन मिशनमध्ये, रस्त्यांमध्ये किंवा अन्य गोष्टींमध्ये, शाळेच्या बांधकामात झालं का मला माहित नाही. ते आता मॅडम तुम्ही आणि रानडे साहेब तुम्ही त्याचं एकूण विवरण घ्या आणि तशा पद्धतीने. आता मगाशी एक न्यूज होती की समुद्रामध्ये आपल्या नऊ बोटी भरकटल्या, परंतु मॅडम आणि म्हणजे यंत्रणा आपली कार्यान्वित आहे, त्या बोटींचा परत त्यांचं लोकेशन मिळालेलं आहे. आपण संध्याकाळपर्यंत ते किनाऱ्याला येतील अशी आशा करूया. म्हणजे एकूण आजच्या क्षणाला जरी इतका पाऊस पडला तरी आपण सगळेजण जागरूक नागरिक आणि जागरूक पत्रकार सुद्धा, पत्रकारांचा याच्यामध्ये म्हणजे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया या सगळ्यांचा जागृती करता मोठा सहभाग आहे. आणि मला वाटतं असं का अधिकारी वर्गाला आणि जनप्रतिनिधी जे समाजसेवक आहेत त्यांना मी बोललो याचा आशय संपले समजलेला आहे. आता याच्या पुढचा दरबार एकतर विक्रमगडला किंवा मोखाड्याला होईल, त्यावेळेला आपण सगळ्यांनी आवर्जून यावं. आणि हे जे आता एकशे पन्नास निवेदन आले त्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास केला जाईल की इथे विविध हायवे जातात, हायवेच्या अनुषंगानं जागा एकाच्या नावावर आणि वापर दुसऱ्याच्या नावावर, अशा बाबतीतल्या केसेस करता मॅडम त्यांना आमची मगाशी रेसवर चर्चा झाली की ज्याच्या ताब्यात त्याला साठ टक्के, ज्याच्या नावावर त्याला चाळीस टक्के अशा प्रकारची रक्कम देऊन तो निवाडा संपवावा. आता इथून मोठे मोठे टावर चालले तर ते टावर एस्टॅब्लिश करताना त्या ठिकाणी काही काही कंपन्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या भावनेची कदर करत नाही, तर असं चालणार नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ही जमीन त्याच्या आयुष्याची जीवन जगण्याचा तो मार्ग आहे आणि म्हणून तशा प्रकारच्या सूचना मॅडमना मी दिल्यात आणि मॅडम त्या घटकांना बोलून ज्या ज्या लोकांना अन्याय झाले, ज्यांना नुकसान भरपाई जमिनीची कुठल्याही रस्त्यानुसार मिळाली नसेल, टावरनुसार किंवा पाईपलाईन गेलेली गॅसची, त्यांचे पैसे मिळाले नसतील, त्यांनी तक्रारी आता दरबारात यावं असं माझं म्हणणं नाही, पण जिल्हाधिकारीच्या कार्यालयात जाऊन तुम्ही निवेदन दिले तरी सुद्धा तुमच्या कामाचा निपटारा होईल. सातबारा उतारावर नाव येत मिळत नाही किंवा आता फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये वन हक्कासाठी लोकांनी अर्ज केले, मी तर चॅलेंज देऊन सांगतो की अर्ज आल्यानंतर खरं म्हणजे ते अर्ज येण्याची वाटच बघायची नाही. फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी लोकांच्या भावना लक्षात घेऊन त्यांना जितका न्याय लवकर देतात. आपल्या डिपार्टमेंट विषयी तक्रारच असता कामा नये. किंवा काही ठिकाणी रस्ता गावाकडचा हजार पाचशे दोनशेची वस्ती असेल घरांची, त्या ठिकाणी ट्रेडिशनल जो जुना रस्ता आहे तो रस्ता डांबरीकरण करण्याकरता अडवायचं नाही, ही माझी सूचना आहे फॉरेस्ट अधिकाऱ्यांना. किंबहुना त्या ठिकाणी पाणी पुरवठा होण्याकरता शेवटी हे राज्य कोण जनतेचं राज्य आहे. या राज्यात जर जनता जर दुःखी राहिली तर त्या राज्याला म्हणजे कुठेतरी डिक्टेटर म्हणजे हुकुमशहाचं राज्य म्हटलं जाईल आणि आपण हुकुमशाह नाही, आपण जनसामान्यांच्या मनावर राज्य करणारे आहोत आपण. आणि ती निश्चितपणे भविष्यकाळामध्ये एकूणच मी सगळ्यांना आवाहन करतो, मगाशी म्हटल्याप्रमाणे धर्माची भिंत नाही, जातीची नाही, भाषेची नाही, वर्णाची नाही, वर्गाची नाही, पक्षाची पण नाही. जी समाजाच्या हिताची कामं असतील ती सगळी तुम्ही पाठवत चला. आणि मी सांगतो की यंत्रणा सुद्धा ग्रामसेवकापासून त्या ठिकाणी असलेले बी डी ओ म्हणा, त्या ठिकाणी असलेले यंत्रणा जिल्हा परिषदच्या अखत्यारीतली किंवा महसूल विभागाच्या जिल्हाधिकाऱ्याचे, हे सगळ्या यंत्रणा तुमच्याकरता त्या ठिकाणी कार्यान्वित राहतील असा विश्वास व्यक्त करतो आणि आजचा दरबार संपल्याचं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. आजचा जव्हार तालुका जनता दरबार या ठिकाणी आपले पालकमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा संपन्न झालेला.